नमस्कार मित्रांनो, मी महेंद्र अनंत कांगणे. आत्ता जो आपण हे पाहतोय हे बालाजी माऊली बालाजी ग्रुप यांचं हे उद्याचं मैदान आहे आणि हे मैदान आहे ते साडवलीमध्ये आहे. हे इथं त्यांचं आता ते उद्या जो बैलगाडा रेस होणार आहे ते कोकणातलं म्हणजे तालुका आपल्या रत्नागिरी जिल्ह्यातलं हे पहिलं असं मैदान आहे. हे बघा, अतिशय सुरेख असं मैदान यांनी बनवलेलं आहे. आणि हे बघा, हे उद्याच्या मैदानाची अंतिम टप्प्यात आलेली आहे तयारी. या हे बघा, इथे सर्व मिळून हे उद्याच्या मैदानाची तयारी करतायत. हे बघा, अतिशय सुरेख असं नियोजन आपल्याला पाहायला मिळतंय. इथे हा शेवट होणार आहे, म्हणजे सहा सहा जोड्या सोडणार असं.
एकदम सासच होणार.
हे बघा, इथे आयोजक आहेत. काय आपलं नाव आहे?
माझा अमय.
अमय शेठ इथे आलेलं आहे. एकूण किती किती
आता आहे तर 110 बुकिंग झाले, पण 150 येतील.
बघा, 150 मैदान जोड्या इथं बघायला मिळणार आहे.
हो
एक मार्गीतलं पहिलं मैदान आहे रत्नागिरी जिल्ह्यातलं.
होय, आपल्या तालुक्यातलं हे चिपळूण होतात, आपल्या त्या सांगली तालुक्यात पहिल्यांदा प्रथम आहेत.
हां बरोबर, संगमेश्वर तालुक्यातलं प्रथम मैदान आता इथं होणार आहे हे बालाजी माऊली.
हो, माऊली बाबाजी ग्रुप, आम्ही 44 जण आहोत त्या ग्रुपमध्ये.
हां हां बरोबर, हां हां बरोबर, हां अभिनंदन.
Thank you. <laughs>
अतिशय सुरेख असं मैदान आता आपल्याला थोडीशी माहिती देखील मिळालेली आहे या मैदानाची. 44 लोकांचा हा ग्रुप आहे. इथे त्याचं हा एंडिंग आहे इथं आणि स्टेजचं सुद्धा काम चालू आहे. बघा पाहतोय आणि मी इथे दाखवतो तुम्हाला.
इथे कॅमेरा आहे.
हे बघा, हे मैदान आहे, हे स्टेजचं मैदान आहे पूर्ण तालुका संगमेश्वरमधलं पहिलं मैदान त्यात आपल्याला उद्या इथं पाहायला मिळणार आहे. हे इथे एंडिंग पॉईंट आहे, तिथे हे बघा, हे काम चालू आहे एंडिंग पॉईंटचं आणि इथं अजून काम करतायत एंडिंग पॉईंटसाठी.
कॅमेरा
कॅमेरा इथं बसत आहे. हे मी आणि माझे सहकारी प्रवीण गेले यांच्या समोर मी आपल्याला हे मैदान दाखवतोय. आणि हे रेलिंगचं काम चालू आहे. पहा, माऊली बालाजी ग्रुप देवरुख, 44 जणांचा हा ग्रुप आहे टोटल. आणि 44 जणांच्या ग्रुपनी मिळून हे असं तालुका संगमेश्वरमधलं पहिलं जो मैदान आहे, एक मार्गीचं मैदान आपल्याला घाटावरती म्हणजे पश्चिम घाटाकडे पाहायला मिळतात अशाच प्रकारच्या स्पर्धा. त्या स्पर्धा ह्या एक मार्गी म्हणजेच सांगली, सातारा, कोल्हापूर या साईडला जर आपण गेलेलो तर आपल्याला ह्या प्रकारच्या स्पर्धा पाहायला मिळतात. पण तालुका संगमेश्वरमध्ये हे जे आव्हान घेतलेलं आहे हे माऊली बालाजी ग्रुप ह्या सर्व त्यांच्या सहकार्याने घेतलेलं आहे. मी दाखवतो, हे सर्व मैदान आहे, हे पहा.
जिल्ह्यातल्या मोठमोठ्या गाड्या येणार आहेत.
हां जरा गेले सांगतात आपल्याला. हा
बोल ना.
हे बघा, जिल्ह्यातल्या खूप मोठमोठ्या गाड्या ह्या मैदानावरती आपल्याला पाहायला मिळतील. एकूण 6 ट्रॅक इथं आपण पाहतो. हे पहा, 1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5 6, 6 ट्रॅक, 6 ट्रॅक इथं आपल्याला पाहायला मिळणार आहेत उद्याच्या मैदानासाठी. आणि अतिशय सुरेख अशा पद्धतीची ती स्पर्धा होईल, उद्याची ही शर्यत होईल. आता तर आयोजकांनी आपल्याला सांगितलं की 150 गाड्यांची नोंदणी झालेली आहे, परंतु आज रात्रीपर्यंत 200 गाड्या, 50 एक गाड्या वाढू शकतात नोंदणीमध्ये. अतिशय जबरदस्त माहोल आपल्याला पाहायला मिळेल. उद्या नक्कीच तुम्हाला आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून मी हे लाईव्ह प्रक्षेपण दाखवेन उद्याचं.
लाईव्ह प्रक्षेपण.
आणि आजचं हे मैदान आपण पाहतो, हे पहा, अतिशय सुरेख असं मैदान आपण पाहतोय. म्हणजे आपण मैदान पाहताना आपल्याला असं वाटेल की आपण सांगली, सातारा, कोल्हापूर साईडला ज्या स्पर्धा होतात एक मार्गीच्या, ह्या पद्धतीचं ग्राउंड आपण पाहतोय. हे एवढी मेहनत इथं घेतलेली आहे त्यांच्या सहकाऱ्यांनी, बालाजी माऊली ग्रुपच्या सहकाऱ्यांनी एवढी मेहनत घेऊन हे अतिशय सुंदर असं मैदान बनवलेलं आहे.
स्टार्टिंग पॉईंट
हा बघा, इथे इथे गेले सहकारी सांगतायत या स्टार्टिंग पॉईंटला मी इथे आलेलो आहे. आता इथे बघा, हा स्टार्टिंग पॉईंट आहे इथे. तर इथून त्या स्पर्धेची सुरुवात होणार आहे. हे बघा, इथून स्पर्धेची सुरुवात होईल. हे बघा, जरा उतरून तुम्हाला दाखवतो गाडीवरून. इथून गाडीवरून बघा, इथून सुरुवात होणार आहे. इथून सुरुवात होणार आहे मैदानाची. इथूनच गाड्या सुटणार आहेत. हे बघा, पहिला ट्रॅक आहे, तुम्हाला दाखवतो. हा पहा पहिला ट्रॅक, हा पहिला ट्रॅक पहा किती लांब जातोय आपल्याला दिसतोय. हा पहा, गेले आपल्या अनुभवानुसार सांगतायत हा 1 किलोमीटरचा ट्रॅक आहे जवळजवळ.
1 किलोमीटर आहे.
आणि हे बघा, हा दुसरा ट्रॅक आहे. अतिशय सुरेख अशी स्पर्धा आपल्याला उद्या पाहायला मिळणार आहे. हे बघा, ही तिची रेषा आहे, इथून स्टार्ट होईल मैदानाला गाड्यांना. हा तिसरा ट्रॅक आहे. हे बघा, एकूण 6 ट्रॅक इथं आपल्याला पाहायला मिळत आहेत. हा हा होय. लांब आहे अंतर, खूप ना अंतर लांब आहे. चौथा, एकूण 6 ट्रॅक इथं बघताना मिळत आहेत. हे तालुका संगमेश्वरमधलं असं पहिलं मैदान आहे ना हे, ह्या पद्धतीचं, या पद्धतीचं पहिलं मैदान आपल्याला पाहायला मिळणार आहे तालुका संगमेश्वरमध्ये. उद्या सकाळी किती वाजता चालू होणार आहे तरी पण का?
9 वाजता. 9 वाजता.
9 वाजता चालू होणार आहे. तुम्ही आयोजक आहेत काय?
नाही,
नाही, आम्ही आयोजक असं नाही,
बघायला आलेले आहेत?
बघायला आलो.
हां, हे सुद्धा बघायला आलेले आहेत.
बघाय.
हे तालुका म्हणजे तुम्ही पहिल्यांदा बघता की ह्या टाईपच्या स्पर्धा आहेत इथं तालुक्यामध्ये?
होय.
हो हो हो,
रत्नागिरी जिल्ह्यात होतात काय म्हणजे कुठे?
नाही कुठं. पहिल्यांदाच. पहिल्यांदा.
होय काय?
पहिल्यांदा पहिल्यांदा.
तरी किती येतील तुमचा अंदाज काय, किती गाड्या येऊ शकतात?
तरी एक 100-150च्या आसपास गाडी व्हायला हवी.
100-150 आसपास गाडी येणार आहेत. मग सांगली, कोल्हापूर, सातारा साईडच्या गाड्या येणार आहेत का इथे?
काय एवढा काय अनुभव नाही.
पहिलं हां हां,
कराडपर्यंत येते.
येतील येतील गाड्या.
येतील काय?
आपल्याकडे साधारणतः परतीच्या असतात त्या.
होय.
किती वाजता मला चालू होणार आहे उद्या?
9 वाजता.
बरोबर 9 वाजता आपल्याला इथे आम्ही ह्या यूट्यूबच्या माध्यमातून दाखवणार आहोत. सकाळी आम्ही इथे येणार आहोत. हे बघा, अतिशय सुरेख असं मैदान बनवलेलं आहे. खूप लांबचा ट्रॅक आपण पाहतोय. 6 ट्रॅकमधून ॲट अ टाईम 6 गाड्या इथून पळणार आहेत. अतिशय सुरेख असं नियोजन पाहतोय ह्या मंडळाचं, बालाजी माऊली ग्रुप. धन्यवाद. उद्या आम्ही नक्कीच तो आपल्याला ही मॅच लाईव्ह स्वरूपात दाखवणार आहोत, शर्यत, बैलगाडा शर्यत. आणि आपण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला हा व्हिडिओ विसरू नका. आणि उद्याची मॅचसुद्धा, इथं स्पर्धा शर्यतसुद्धा पाहायला विसरू नका. धन्यवाद.